Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. येत्या पंधरा जानेवारीला Nashik शहरात सर्वत्र मकर संक्रांतीनिमित्त पतंग उडवण्यासाठी नागरिकांमध्ये उत्साह दिसून येतोय. परंतु काही इसम हे नायलॉन मांजा वापरतात, यामुळे पक्षी, प्राणी व मानवी जीवितास धोका निर्माण होतो. याच पार्श्वभूमीवर शहरातील पंचवटी, सरकारवाडा, अंबड व Nashik रोड विभागातील नायलॉन तसेच काचेचा वापर करून तयार करण्यात आलेला मांजा विक्री करणाऱ्या एकूण बावीस इसमांवर पोलिसांनी हद्दपारीची कारवाई केली आहे. दरम्यान कोणत्या भागात किती इसमांवर हद्दपारीची कारवाई केली आहे पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आडगाव तीन, म्हसरूळ दोन, पंचवटी दोन, भद्रकाली पाच, सरकारवाडा आठ, गंगापूर पाच, मुंबई नाका पाच, सातपूर एक, अंबड दोन, इंदिरानगर तीन, उपनगर तीन, Nashik रोड दोन, देवळाली कॅम्प एक असा एकूण बेचाळीस जणांवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. तरी मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर Nashik शहरात कुणीही प्रतिबंधित नायलॉन अथवा काचेचा वापर करून तयार करण्यात आलेल्या मांजाची विक्री अथवा वापर करू नये असे आवाहन परिमंडळ एकचे police उपायुक्त किरणकुमार चव्हाण तसेच परिमंडळ दोनच्या police उपायुक्त मोनिका राऊत यांनी केलंय. तसेच प्रतिबंधित नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या इसमांवर थेट हद्दपारीची कारवाई करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.